शेतकरी मेल्यावरच मदत का देतात? लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य, हे आम्हाला शाळेत शिकवलं. पण या लोकांमध्ये शेतकरी आहे तरी कुठं? याच्याऐवजी पुढारी आणि अधिकाऱ्यांनी स्वतःसाठी चालवलेली राज्य म्हणजेच लोकशाही, अशी नवीन व्याख्या पुस्तकात टाका. म्हणजे ही लोकशाहीची चालवलेली थट्टा तरी थांबेल. तुम्ही पुढारी आणि अधिकारी लोक देश चालवतात, पण एक लक्षात असू द्या, देशाला जगवण्याचं काम फक्त आणि फक्त शेतकरीच करतात. आणि हो, मला एका गोष्टीचा अभिमान आहे की माझा बाबा पुढारी आणि अधिकारी नव्हता हो, तर तो एक जगाचा पोशिंदा शेतकरी होता.